राहुल गांधी देशातील नंबर एक चे दहशतवादी, केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू यांचं वादग्रस्त विधान. राहुल गांधी शीख समुदायात फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप. राहुल गांधींना अडचणीचा प्रश्न विचारणाऱ्या पत्रकाराशी अमेरिकेत गैरवर्तन. काँग्रेस समर्थकांवरती पत्रकाराला डांबून ठेवल्याचा आरोप. मोदींकडनं दखल, सॅम पित्रोदांनी मागितली माफी. Nagpur सिकंदराबाद आणि पुणे कोल्हापूर हुबळी वंदे भारत ट्रेनला आज पंतप्रधान मोदी दाखवणार हिरवा झेंडा. कार्यक्रमाला फडणवीस राहणार उपस्थित. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर आज पंढरपुरातील धनगर आंदोलक दीपक बोराडे उपोषण मागे घेण्याची शक्यता. निर्णयासाठी राज्यव्यापी समन्वयकांची बैठक, पडळकर राहणार उपस्थित. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलं लालबागच्या राजाचं दर्शन. दुपारी मुख्यमंत्री शिंदेही लालबागच्या राजाचं दर्शन घेणार. तर सामान्य भक्तांसाठी चरणदर्शन बंद, रात्री बारा पासून मुखदर्शनही बंद. कोकणात गेलेल्या गणेश भक्तांचा परतीचा प्रवास. गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर रेल्वे आणि बस स्थानकांवरती तुफान गर्दी. दिल्लीमध्ये नवा मुख्यमंत्री निवडण्याच्या हालचालींना वेग. सुनीता केजरीवाल आणि आतिशी यांच्या नावाची जोरदार चर्चा. अरविंद केजरीवाल दोन दिवसात देणार राजीनामा. आजपासून चार दिवस मध्यम पावसाची शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता. राज्यात सप्टेंबर महिन्यात सोळा लाख सोळा हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान. मराठवाड्यातील खरीप पिकांना अतिवृष्टीचा तडाखा. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. ससून रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांवरती कोट्यवधींच्या घोटाळ्याचा आरोप. तेवीस कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. ससूनच्या शासकीय नोंदवहीमध्ये आर्थिक तफावत. अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीमध्ये आणखी एक धक्कादायक घटना. डोनाल्ड ट्रम्प यांच्या गोल्फ कोर्सजवळ गोळीबार. ट्रम्प यांच्या हत्येच्या प्रयत्नाचा संशयावरनं एफबीआयचा तपास.